दाखवा.
त्या बाईची चप्पल.
चप्पल.
पडला मोबाईल.
स्वागतम गाईज, आपल्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
स्वागतम गाय. आम्ही हा मी आता असं असं तुला सुट्टा हाताळलो असतो.
मिसबॅलन्स झाले. So hi, welcome guys to our new vlog. आणि आजचा जो व्लॉग आहे तो काय?
आजचा ब्लॉगचा विषय नाही, विषय खूप खोल आहे. आजचा ब्लॉगमध्ये तुम्हाला या मॅडमनी शॉपिंग केली ते ती दाखवणार आहे. आणि मी पावसाने खूप भिजलो होतो म्हणून तुम्ही बघू शकता मी हे घातलंय आणि त्याच्यामुळे आजचा ब्लॉग होणार आहे कपड्यांवरती.
बट एवढे काय जास्त कपडे नाहीये.
आम्ही आणि आम्ही एक सेटअप एकदम मस्त चेंज केला. तुम्हाला थोडीशी एकदम एकदम असं मजा दाखवतोय. हा माझ्याकडे रिमोट आहे, हे बघा. हा माझा दोन मिनिटासाठी अंधार.
देवा, माणूस काय करेल?
Change horror blue
ह्याच्यात दिसतच नाही आपण.
white white bright. So आम्ही ॲक्च्युली आम्ही एक
ऍक्च्युली हे कलर्स जे आहेत ना, आम्ही एक अशी घरातच एक लाईट छानशी बनवली आहे, कारण की आम्ही ना असं जुगाडू आहे, जाम जुगाडू.
तुम्ही बघू शकता
आम्ही ना असे खर्च नाही करत, पण जुगाड जाम करतो.
जाम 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 जुगाड जाम. म्हणजे असं मी रोज याला घेतो आणि असं असंच कुदळतो. नाही, चांगलं आहे, छान आहे.
मार खाणार आहेत या व्लॉग नंतर आणि या व्हिडिओ नंतर सुद्धा.
काय मारायचं मला, मला मारायचं नाही,
आवाज आवाज नाही.
मला नाही मारायचं.
हा माईकचा प्रॉब्लेम नव्हता.
मला असं येतो ॲक्च्युली ना बाहेर खूप पाऊस पडतो, तर आम्ही काय नाही, आम्ही
आज आम्ही असं ठरवलं की आम्ही ना फोन एका जागेवर ठेवणार आहे. आम्ही सगळे फिरत असतो ना फोन लगेच, मग तो जागेवर आम्ही आज फिरणार तो असं. त्याला आज आम्ही आराम दिलाय.
आराम कर, तू तरी कर.
आराम कर, आम्ही नाहीच करत आराम.
कोण बोललं तू करतेय?
चलो, काय
मी नाही करत. हे हे उकडलेले हे उकडलेले शेंगदाणे, उकड हा उकडलेले शेंगदाणे, उकडलेले शेंगदाणे.
तुम्हाला साहेबांना नॉर्मल सांगते एक विषय. उकडलेले शेंगदाणे.
आणि बाहेर मस्त पाऊस पडतोय, तरी पण आम्हाला खूप नाटकं आहे. आम्ही ना वरचा एसी लावून बसलेलो आहे, कारण आमचा व्हॉइस आला पाहिजे व्हिडिओ.
ॲक्च्युली काय इश्यू झाला आमचा ना, एक माईक झाला खराब. आमचीच मस्ती आहे, नीट ठेवायला नको माझी नाही बरं.
मी भिजून टाकला.
सो एक बर बऱ्यापैकी राहिला, कारण तो माझ्याकडे असतो म्हणून.
बघा. सो हा
तरी पण काय बोलली मुलींकडे? ए, मी माझी काळजी घेतो हा, मी माझी काळजी घेतो, समजलं ना? मुलींकडे वस्तू टिकतात. जनरिक बोललो, जन ज- एकदम जनरिक होतं स्टेटमेंट, हवेत नको जाऊ.
<laughs>
जनरिक स्टेटमेंट होतं रे.
सो हा, आमच्या हिंदी ब्लॉगर म्हणजे जे हिंदी आमचे प्रेक्षक आहेत, जे आम्हाला बघतात, त्यांच्यासाठी पण
उनके लिए बोलतो जनरिक स्टेटमेंटला ऐसा कुछ नहीं, लड़की लोग कुछ संभालती नहीं है, यांना इनको संभालते संभालते आमचे नाकी नऊ येते.
जास्त झाला आज आहे. <laughs> मी म्हटलं एकटेच खातात आणि मी इथं उभी आहे. हा, मी ऍक्च्युली काय बोलत होते मी विसरले. काय बोलत होते मेन तर काय बोलत होतो मी?
तू एक काहीच बोलू नको. आजचा ब्लॉग मध्ये तुम्हाला आवडतं ना माझ्याशी बडबड करायला? ओके, बाय the way हिंदीमध्ये बोलायचं आहे because I we लिटिल बिट, कारण हम लोग को बहुत सारा मैसेज आया इंस्टाग्राम पे, हम आपको दोनों का कपल को पसंद करते हैं, परंतु we not understand what you are talking each other.
little bit का?
असा मेसेज होता प्रॉपर.
हा,
अर्ध त्यांनी पण हिंदी आणि इंग्लिश मिक्स करून बोललं. तर भाई, मी मराठीत ब्लॉग करतोय, तू हिंदीत मेसेज, त्याच्यामध्ये इंग्लिश मिक्स करतोय, काय बोलायचं तुला? <laughs> ठीक आहे.
बट thank you, तुमचे पण छान रिस्पॉन्स येतात, त्यामुळे आम्हाला पण असं वाटतं की यार बनवा काहीतरी, काहीतरी बनवा.
हम्म. म्हणून आम्ही आम्ही असं चड्डी बिड्डीवरती ब्लॉग बनवतोय. खाता खाता चहा चहा जळा.
प्रॉपर वेअर केला आम्ही काय चड्डी बिड्डी.
आम्ही ब्लॉग व्हिडिओ चहा आठवला. एकशे वीस, एकशे वीस. आता जर मी कॅमेरा एकटं तर काय करू? मी मी फक्त मी फक्त फक्त बाई, ह्या फिफ्टी नाईन रुपीजचा कप आहे. ही बोलते फिफ्टी नाईन दाखवू नको, मी दाखवतो. हे बघा, फिफ्टी नाईन रुपीजचा कप आहे. आमच्या कष्टाचे पैसे फिफ्टी नाईन रुपीज.
बट हा खूप क्लासी दिसतो, मला आवडला.
हिनी बघा येताना तिचा काढलाय बघा. आम्ही ना
येताना नाही काढला मी, यूज करते ते ते निघलेलं नाहीये ते मी.
अशी काय का अनफिल्टर बाई, ब्लॉग अनफिल्टरच बरा.
What do you mean?
म्हणजे what do you mean म्हणजे काय? मग फोर्टी नाईन बाई, फिफ्टी ठीक आहे ना भाई, कप तो हा ठीक आहे भाई, स्वस्त आहे कप भाई, काय आहे? ते लोक या आहे ना, या मोबाईलची आहे ना लायकीच नाही, खरंच नाही लायकी.
नाही,
वापस जर का बंद झाला डोकं सटकवत आहे.
ॲक्च्युली फोन खूप जुना आहे, आयफोन आहे बट खूप जुना आहे.
जुना आहे तो, गरीब आहे हो मी, गरीब आहे. आयफोन लॅबल
पण काय नाही, आयफोन घेणारा माणूस माणूस कोणी कोणी कधी गरीब असू शकतो का?
लॅबिलिटी असते. पन्नास साठ हजार रुपये घालवतो आणि त्यावेळेने कोण नाही करते, आता रेकॉर्ड करतोय.
आणि ते पण सेकंड हँड नाही घेतलाय साहेबांनी, नवीन फोन आहे त्या टाइमचा. अरे मी गरीब आहे आता पण टाइम.
तेव्हा ट्रेंड होता. ब- ठीक आहे, आपण मुद्द्यावरती येऊया. काय मुद्दा आहे, काय मुद्दा काय?
हा मुद्दा आमचा चालू होता कपवर, बट कपला साईडला ठेवून आता आम्ही ॲक्च्युली आम्ही काल झुडिओमधून शॉपिंग केली. नाही म्हणजे मी इथे जाऊन बोलू का?
हम्म. अरे फोर के वरून एच डी वरती आला.
बघितलं फोन किती? ओके.
लायकीच नाही तुझी. कॅम सांग करून फटका मारी गेला याच्यावर.
मी टाकू नका आणि प्लीज, इरिटेट नको करू. बिनकामाचा व्हिडिओ का खराब करतो तू मध्ये सोबत?
सॉरी.
काल संकष्टी होती, अंगारकी संकष्टी होती.
माझ्या नागपंचमी होती. बरं ठीक आहे, काल आम्ही शॉपिंग केली काय हे मुद्दा.
सोडा मेन तुम्ही एकदा इकडे, तुम्ही तिथे बस. काल मेन विश्वास बस
बसू नको, काय करू मी?
हे ना, काल आम्ही केली आहे शॉपिंग झुडिओमध्ये. साहेबांचा काल डेटचा प्लॅन होता, बट तो मी फिसकटवला, कारण की काल माझा उपास आहे आणि साहेब म्हणतात उपास सोड. आता आपल्याला तर सगळ्यांना माहिती आहे अंगारकीला मुहूर्त असतो, त्याच्यानंतर आपण उपास सोडतो, त्या- त्याच्या आधी तो उपास सोडू शकत नाही. मग ह्यांना बोला आपण मग झुडिओमध्ये जाऊ. मग आम्ही तिथून काही तिथे आम्हाला गेल्यावर कळलं की चालू आहे सेल. तर आम्ही सेलमधून बऱ्याचशा गोष्टी घेतल्या खऱ्या, पण बऱ्याचशा अशा अशा डिफॉल्ट निघाल्या, त्या मी रिटर्न पण केल्या अर्ध्या आणि अर्ध्या आता आणलेल्या आहेत, त्या बघूया. अरे बो
तू बोलली तो बरं मी उभा आहे.
अरे बोलायला पण लावलं, हे काय नाटकी करतो ना?
मी मी उभा आहे. खडा हूँ आज भी यहीं कि तेरा नका इरिटेट नका हो.
ते इरिटेट होऊन निघून जाते.
चला तर आम्ही तुम्हाला दाखवतो. आमच्या मॅडमने लिया मस्त मस्त कपड़ा. आपको देखा था वैरायटी में, देखो नीचे ही रखा है. ये देखो चप्पल लिया है मैडम ने, चप्पल पैरागॉन.
काय चालू आहे?
मग काय आहे, ठीक आहे, हे बघा, चपला घेतल्यात मला मारायला.
छान आहे, एवढा मस्त आहे ना.
मला काय बोललीस तू? मला मारणार आहे चपलाने? ठीक आहे,
नवऱ्याला कधी चपलाने मारू नये, नवरा देव असतो.
तथास्तु. सकाळी चहा देत जा ग फक्त. दुसऱ्या चपला पण घेतल्यात. हे हे बघा, ऍक्च्युली आहे ना, मी तुम्हाला सांगतो, ह्या दोन्ही दोन्ही बरं बोल बोल बोल, धर काय माहिती.
हा ऍक्च्युली आणि हे तुम्हाला असं वाटेल मला बोलू ना, म्हणजे तुम्हाला तसं हिने अशा ग्रे म्हणजे ब्राउनिशच का घेतला, कारण की दोन्ही पण चपला यायचं तेवढं छान दिसत होतं ना ड्रेस वरती.
चाय कलर आहे, चायचा कलर आहे, दोन्ही माझ्या चॉईस.
हा बाय the way दोन्ही यांचेच चॉईस आहे.
तिला मी बोललो, ही शूज बघत होती आणि बघ हे युनिक वाटले मला, काहीतरी युनिक कशावरती पण घालू शकते.
डेली वेअर साठी चांगले आहेत.
स्किनी कलर आहे हा पण मला स्किनी कलर वाटला.
बाय the way नाही छान आहेत आणि या सगळ्या सेलमध्ये होत्या वन फॉर्टी नाईन. एवढे छान, म्हणजे तुम्ही ट्रेडिशनल वर कुठ कधी घालू शकता, असे छानवाले होते. सो नेक्स्ट आमचे
आता आम्ही एवढे छान आहे की आम्ही घेऊन घालणार नाही आम्ही. फक्त पांढरी चप्पल जी मी तिला गिफ्ट केली होती तीच घालणार.
ह्यांना असं वाटतंय की ह्यांच्याकडे माईक आहे आणि म्हणून हे सगळे पाठी जाऊन बोलतायत, पण त्यांना ते कळत नाही की त्यांच्याकडे माईक नाही.
नाही, ही घालणार नाही. ही ना पांढरी चप्पलच घालणार रोज. आणि ती चप्पल घालणार तर ती तिथं ऑफिसमध्ये ना ती लोक बोलतात की दोन मिनिटं दे, मी बाहेर जाते, अशी पण करते ती चप्पलेला.
हो, माझी पण आवडते सगळ्यांना, ते काय होतं?
ऑफिसवाल्यांनी घालू नका, मी दिलेली चप्पल आहे. <laughs>
ॲक्च्युली आम्ही एवढं सगळं एवढंसच घेतलंय.
आता ही विसरते ते, हिच्याकडे माहिती दे.
अच्छा, एवढंसच घेतलंय, म्हणजे एवढं जास्त काही घेतलेलं नाही आम्ही.
हम्म. हा एवढूसच आहे.
तसं मला दोन कुर्ते घेतले, एक शर्ट.
आम्ही घ्यायला एकच कप एक एक कुर्ता घ्यायला गेलो होतो. हम्म हम्म चलो.
सेल होता, म्हणजे यातल्या अर्ध्याच गोष्टी सेल मधले, बाकी सगळं चांगलं.
एक असा फाडलाय, दुसरा घेतलाय तिने अजून एक.
ह्यांना शर्ट घेतलं, मला एक असा वन पीस घेतलाय आणि ही जीन्स.
हिला सगळं घेतलं, मला मला फक्त शर्ट घेतलंय. मला फक्त एक शर्ट घेतलंय, एक शर्ट.
त्यांचं एक शर्ट माझ्या सगळ्यांच्या बरोबर
प्राईस दाखवू दाखवू का?
हे सेल मध्ये नाही, मला खूप आवडलं. Look at this, एवढं प्रिटी आहे ना हे.
sale म्हणून गेलो होतो.
मी तुम्हाला सगळं वेअर करून दाखवेल. हे खूप प्रिटी आहेत, खूप प्रिटी आहेत हे सगळे ड्रेसेस.
आता दोन मिनिटात चेंज होतील बघा. राप राप जास्त मी आपण आपण जास्त दाखवू. अरे माईक कुठे आहे? हा, इकडे इकडे. म्हणजे हिने घेतलंय, मस्त घेतलंय. मला हे बघा एवढंच.
हे छानसं असं, म्हणजे तुम्ही बॅग पण छान ॲक्च्युली बघू शकता. आणि ह्याचं हे ग्रे ब्राऊन शर्ट खूप छान
मला हे मस्त आहे, मस्त. पण पण खाली हे खाली हेच घालायचं.
मॅचिंग.
वरती घेतलंय फक्त, खाली काय नाही घेतलं.
पॅन्ट नाही भेटली यांना. भेट मी पण दाखवतो तुम्हाला.
अय्यो देवा. हम्म.
Look at this girl, किती प्रिटी आहे, छोटे बाबू सारखे.
ठीक आहे.
सो आम्ही हे हा फर्स्ट लुक आता हा मला ॲक्च्युली ना जवळून नाही दाखवतो असं नाही, आपण त्याला फुल हे द्यायचं.
आता सेकंड लुक, सेकंड लुक. बस बस बस, काय फुल काय द्यायचंय, बस झालं एवढं. हा, बस. Second second
actually हे बघा,
विदाऊट बाईक बडबड केली आधी. आलंय का नाही काय माहिती रेकॉर्डिंग.
जे पण आलंय ते समजून घेते. ऍक्च्युली याला असं छान आलंय जसं असतं ना कुर्ताला, ते फुल बटन्स खालपर्यंत, फिटिंग सुपर फुल असं.
हा ऍक्च्युली ना हा ही घेणार नव्हती, हा रॅन्डम मला तिथं पसंत पडला, मी उचलला.
पण का मी घेणार नव्हती, because माझ्याकडे असे तीन चार आहेत.
हा हे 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 हिचंच चॉईस आहे, हे बेसिकली हिचं चॉईस आहे.
एक येल्लो आहे.
पण ही बोलली घे नाही घे, टू not to be होणार, मला घेऊन टाक, कधी घातलंस तर घाल. आणि हे जे आहे हे मी गपचूपमध्ये घेतलं होतं.
अच्छा, म्हणजे किती तुला ते तू नाही घेतलं तुझं म्हणणं आहे. तुला कसली कपडे आवडतात, अशी की तशी?
हम्म?
कशी दिसते
टिपिकल.
ती बाई, मला तू सगळ्यात चांगली दिसते. त्याच्यामध्ये पण मी तुला कॉम्प्लिमेंट दिलं, मस्त दिसतेस तू. नाही, असं काही नसतं.
This is my second look.
सत्य ते सत्य असतं, असं काही नसतं.
तसंच हे साहेबांचं हे ते असं काही नाही, यांना आम्ही लास्ट टू लास्ट टाइम खूप जास्त वाले कपडे घेतले होते.
पकड. खूप जास्त उलट दोन टी शर्ट, दोन तीन, दोन तीन तीन
टी तीन टी शर्ट, एक शर्ट, जीन्स कधी घेतले होते मग आपण तुम्हाला? बघितलं किती नाटकी आहेत.
ते मी घे एक मिनिट, ते एक मिनिट, ते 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 मी घेतलं होतं.
माहिती सगळे शॉपिंगच करतात मग.
आई शपथ, म्हणजे अशी अशी अपेक्षा नसू शकते का असं कोणतरी नेऊन आपल्याला शॉपिंग करावं?
मी घेऊन गेली होती, पैसे यांनी पे केले होते.
मला पण मला हेच घेतलंय. हे बघा, मी पण करतो. मला हेच घेतलंय. मी हे ह्याच्यातच आहे, ह्याच्यातच आहे, मी ह्याच्यातच आहे. मला काय नाही घेतलं.
सो येस, आता आपण थर्डवाला आउटफिट.
एकच शर्ट, एकच शर्ट.
बाय मी जीन्स पण आहे माझी खाली, पण मी जीन्स टॉप असेल.
आता मी कॅमेरावर थोडा थोडा फ्री व्हायला लागलो ना. काय बनताय बाबा.
Next up, this is my third look guys. ही माझी जीन्स आहे जी मी खाली घेतलेली आहे आणि हा टॉप आहे.
नाही, ही छान दिसते.
तो मला छान वाटलं थोडंसं, म्हणजे हा ॲक्च्युली छानच टॉप आहे, बट
हम्म.
ओके
बोल.
तो खात
अरे ही आहे ना, हे बघा, तुम्हाला जेव्हा मी असं असं करतोय ना, त्या झटक्यामध्ये काय होतं ना ते पण सांगतो तुम्हाला. ती तिकडे जाते, चेंज करायला जाते आणि मला बोलते, हे धर घडी कर. मी आपला गरीबासारखा हे बघा इकडे इकडं आपलं घडी करून ठेवले.
एक घडी कुठल्या अँगलने?
गुण तू काढलेस, तू काढलेस, तू काढलेस ते.
So this is my third look. हे माझी पॅन्ट दाखव.
हे ना, हे मी कट करणार.
Look at my pant guys. He frill वाली पॅन्ट आहे बाय the way. खालून आहे हिला, खालून फ्रिल आहे आणि ऍक्च्युली हिला थोडी फिटिंग करायची आहे मागून.
तिला फिटिंग करायचं.
पॅन्टला थोडी फिटिंग करावी लागते, माझा थोडा इश्यू आहे कमरेचा, त्याच्यामुळे मला पॅन्टला थोडी फिटिंग ऑल टाइम करावीच लागते.
ठीक आहे ना?
इफ मी इकडे नीट घेतली तर खाली फिटिंग.
ठीक वाटते मला.
अरे हे फिटिंग करायला
हम्म.
असं, मग ते बघ झालं का बरोबर? नो नथिंग.
हा, आता बरोबर. अच्छा, म्हणून ते असं वाकडं करतोय.
हा कंबर थोडीशी हे ना, आता आलं का?
हम्म.
परफेक्ट. सो येस, दिस नाही, अजून एक आहे ब्लू वाला, जे मी ऑलरेडी घातलं होतं, बट मी ते पण आताच रिसेंटलीच परचेस केलं होतं, म्हणून मी ते तुम्हाला दाखवते.
बस झाले ना? त्याच्यामध्ये तिला दाखवायचं हाऊस आहे, तिला दाखवायचं. दाखव, मी हेच दाखव.
तुमचं का ते काय दाखवताय तुम्ही? सो आता आपण थर्ड वाला ब्लू वाला, आता म्हणजे टॉप थर्ड वाला आपण बघूया तो कसा आहे. मी चेंज करू.
दोन सेकंड, मी खातो जाऊन. थांबा, दोन मिनिट. हे असं- असं.
बेस्ट आहे, कारण की मला खूप आवडतो, खूप खूप खूप.
आम्ही आम्ही पुन्हा पुन्हा माईक विसरून गेलो. आम्ही एवढं असं जातो, असं असं करतो, असं असं करतो, माईक घेऊन नाही फिरत का बरं? <laughs>
कपडे म्हणजे मला एवढं एक्साइटमेंट असते ना, खूप आवडतो.
असं काहीतरी घाल, मस्त दिसतेस, भारी दिसते. हा कलर कलर कॉन्ट्रास्ट, ते टी शर्ट पण मस्त होतं. ते टी शर्ट मध्ये तुम्हाला माहिती आहे, ती एक करीना कपूरचा पिक्चर होता, याच्याबरोबर काय ती बेबे होती त्याच्यावरती, बेबे <laughs> ती बेबे होती ना. अगं तो पिक्चर होता ना, अगं त्याच्यामध्ये बेबे किसकी नाही सुनती, ऋतिक रोशन होता.
नाही माहिती.
अरे यार, हम्म बेबो म्हणायची त्याच्यामध्ये ती, बेबो बेबो मे बेबो तसा म्हणालो.
सोड. जो पण पिक्चर आहे. अच्छा, ओके ओके. आता गाणं नको गाऊ, आता परत कॉपी ए कॉपीराईट लागेल भाई.
काय बाबा कॉपी. हा नाही बाई बाई नाही, सॉरी बाई, चुकून बाबो म्हणलो मी, बाबो.
<laughs> तुम्हाला सांगतो काय झालं. तुम्हाला एक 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 स्टोरी सांगते शॉर्टमध्ये.
<laughs>
आम्ही जी आता रिसेंटली रील टाकली होती, ॲक्च्युली आम्ही आता जी रिसेंटली रील टाकली होती ना, त्याच्यामध्ये एक आमचं गाणं होतं जुनंवालं, ते ते कुठलं होतं, तिचं नाव काय, प्रीती झिंटाचं, की मैं बदली हुई सी मेरी असं असं वालं गाणं होतं.
हम्म थांब बाई, हा बोला. जुनं ओल्ड गाणं तर गाणं गाणार नाही. अं, प्रीती झिंटा. हा ए नको गाऊ, नाही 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 असं असं नाही. हा
तर ते आम्ही ना तीनदा युट्यूबवर टाकली ती रील.
ती एक आम्ही
तीनदा पण आम्हाला लिटरली ते सांगितलं कॉपीराईट आहे. नंतर आम्हाला मेल आला त्याचा की तुमचा ना आम्ही हे करू नका, तुम्ही ते टाकू नका.
हम्म, दोन नाही असं नाही आलं की हॅक नाही होणार, पण ते ना ऑथोराईज त्याच्याकडून नाहीये म्हणून तुम्ही टाकू शकत नाही असं करून आला आम्हाला मेल.
असं पण काहीतरी हा टाकू शकत नाही.
तर मी बोललो कशाला उगाच टाकायचं, मग मी त्याच्यावर जागा काढून टाकली, मग दुसरं गाणं टाकलं.
आम्ही आम्ही ना त्या दिवशी रात्री टाकत होतो, एवढे वैतागलो होतो ना लिटरली, मला काय प्रॉब्लेम आहे.
दीड वाजेपर्यंत
आणि मी नंतर झोपून गेले. मला ते एवढंच चालू होतं आमचं.
मी पोस्ट केलं, पोस्ट केलं, असंच ते इरिटेट होतं ना माणूस की पोस्ट करतो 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 तसं वाला काहीतरी.
हे सोडून दे. मला हा ड्रेस वरती मला हा ड्रेस एवढा काय आवडतो, कारण की याचा जो नेक आहे ना खूप भारी आहे.
हम्म
बाकी त्यांची इथपर्यंत गळे आहेत, पण ह्याचा जो असतो ना बेस्ट.
असं कमळासारखं ना वाटत. भाजप भाजप नेक
बॅग नाहीये, बट त्याला असं ते छान आहे, असं फुल पण नाही होत,
नाही, अरे बघ ना, बघ ना, कमळाचं फुल वाटतंय भाजप.
असं नावं पण नसतात घ्यायची.
सॉरी, नाही नाही पार्टीचं प्रमोशन नाही करत.
प्रमोशन करतो त्यांचं,
त्या दिवशी हे बघा ना, माझं गुलाब हे बघा इथं इ- इ- इथं काढलं होतं बघा, हे बघ, हे बघा इथं काढलंय हिने आणि त्याच्यामध्ये लिहिते जे <laughs> कोणाच्या- कोणत्या पार्टीची आहे?
तेवढंच राहिलंय, <laughs> तेवढंच राहिलंय. सो येस, आमचं आम्ही एवढंच घेतलं होतं सध्या, कारण की आम्ही गेलोच खूप लेट. जुडिओमध्ये जेव्हा तुम्हाला जायचं असेल तुम्ही फ्रायडेला जा, कारण की त्यांचं थर्सडेला रात्री स्टॉक म्हणजे रिस्टॉक होतं सगळं. फ्रायडेला तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज भेटतील. आणि आम्ही कधी गेलो माहिती, आम्ही काल गेलो होतो. काल काय होता, ट्युजडे. ऑलमोस्ट संपलं होतं सगळं. चप्पल्स पण आम्हाला त्या आवडल्या तर राहिल्या तशा, आणि नेमकी एकच चप्पल राहिली होती, ती पण माझ्या साईजचीच राहिली होती.
हा I think
यांना कुठून भेटली काय माहिती.
आणि आता तू करतेस ना प्रमोशन करते ना झुडिओचं, तर मी दाखवतो ना त्यांना चपला.
लय नालायक माणूस आहे.
चप्पल तर घालून दाखव.
आता चप्पल कशी दाखवू सांग मी कॅमेरामध्ये?
आपण दाखवू ना.
म्हणजे त्यांचं म्हणणं नाही, नाही, मी असं दाखव, बघा चप्पल
चप्पल वगैरे.
ही एक आहे ऍक्च्युली छान आहे आणि कम्फर्टेबल आहे, जी मी रोज घालू शकते अशी वाली.
हम्म. हम्म.
आमच्या साहेबांनी कॅमेराचा अँगल हलवला.
आपण तर नेक्स्ट करूया.
सो येस, आजचा आमचा व्लॉग एवढाच होता. आणि आम्हाला झुडिओ मधला जे फिट्स आहेत ते दाखवायचे होते, खूप छान होते. तुम्ही पण जा, कॉस्मेटिक्स वगैरे पण छान आहे, ज्यांना आवडतं ते घेऊ शकता, काही इश्यू नाही. त्यांचं ते छोटे छोटे जे कलर बारचे लिपस्टिकचे शेड्स होते ते मी ट्राय करणार होती, बट नाही, कारण की माझी स्किन टोन अशी आहे त्यातले मला काही दोन तीनच शेड सूट होतात, त्यामुळे बाकी वेस्ट जातील.
आणि थंड होणार आहे, थंड होणार आहे.
मी व्हिडिओ
हा बोल ना, बोलता बोलता का का आता बोलायला तू झाले ना, लुकडी झाले ना, अशी लुकडी वाटते ना. तुम्ही आधीच्या व्हिडिओला असं कबुली होते,
असं होतं बघा, तुम्हाला मी ॲक्च्युली म्हणजे रिअल ठेवते, पण मी
एका फाईटीत मला गार करायची. बघितलं किती किती लुकडी झाली. बस असंच छान वाटतं.
मी मुद्दामून लूज घालते. साहेब मला कधीच टाईट घालून देणार नाही.
हे बघा, आपल्या जर बॉडी शेप असा असेल ना स्लिम, तर टाईट घाल. जो नाही छान अशी असं दुसरं कोण असतं ना तर असं बोललं असतं, पण मी आहे, मी असं बोलणार नाही.
एक सेकंड,
असं नाही, मस्ती केली.
तुला नंतर बघ, मी तुम्हाला काय दुसरी चप्पल दाखवते.
हे मोबाईल पडेल. धर. असं असं कोण दाखवतं?
सेकंड चप्पल कारण की मला जो राग आला आता.
हे पण छान दिसते या ड्रेसमध्ये, पण नाही त्या व्हाईटवाल्या ड्रेसमध्ये मस्त दिसत होते. छान, एकदम छान. मस्त. बघ वाजलं पण नजर लागली. व्हिडिओ टाकायच्या आधी नजर लागली.
म्हणजे चप्पल दाखवा.
परत त्या बाईची चप्पल
चप्पल
पडला मोबाईल. त्या मोबाईलनी, मोबाईल जो होता आमचा, चपलेच्या प्रेमामध्ये त्यांनी उडी टाकली, त्याला आवडली.
ॲक्च्युली आमचा फोन जो आहे ना, फोनचा कवर खूप स्लिपरी आहे, त्यामुळं हे होतं.
हम्म. हम्म.
आम्ही मोठा अर्थच लावलाय त्याला.
अजून एक मोबाईल आता लवकरच येणार आहे. माझा विचार झाला आयफोन घेऊ का कॅमेरा घेऊ. कॅमेरामधून कॅमेरामधून ॲक्च्युली मी मला असं वाटतं ब्लॉगिंगसाठी किंवा व्हिडिओ कॅमेरासाठी आयफोन आयफोन मस्त आहे म्हणून.
आयफोन
तर ठीक आहे, अजून काय बोलायचं तुला? काहीच तुम्ही कमेंट करा, सांगा की मला पण कपडे घ्या,
तुम्ही झुडिओमध्ये जाऊन कपडे घ्या, तुम्हाला तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये भेटतील आणि चांगली फॅन्सी चांगली भेटेल.
मला अजून दोन तीन शर्ट
घेऊ ना आपण, नाही कुठे बोललो.
तू पेमेंट करणार.
डन.
चल चला बाय, आम्ही जातो.
सो कुठे आता नाही, आता रिस्टॉक झाल्यानंतर.
चल आता जर झुडिओला बघितलं, दिला ना ढिचू, दिला ढिचू.
आता मला सांगा, आता आम्ही कालच गेलो, आम्हाला काही भेटलं नाही. मला नाही चांगला भेटला. मला तो ऍक्च्युली येल्लोवाला ड्रेस ना खास एवढा असा नाही, पण तो छान आहे.
हम्म.
आणि जीन्स पण फिटिंगला आहे, नाही असं इशू नाही, चांगली आहे. बट मला अजून काहीतरी चांगलं घ्यायचंय, कारण की आता फेस्टिवल्स येत आहेत. माझ्याकडे ड्रेस नाही आहेत चांगले घालायला.
ए हॅलो, सॉरी, गणपती बाप्पा मोरया, मंगल मोरया.
माझ्याकडे ड्रेस नाही आहेत चांगले घालायला आणि साहेबांकडे पण नाही आहेत सध्या काही असे फेस्टिवल्सला घालायला ड्रेस. सो आम्ही त्याची आता शॉपिंग करू. ती पण आपण दाख
माझी एक कपड्याची बॅग हरवली लास्ट टाइम.
<laughs> ऍक्च्युली आपण एक सीन आहे, आपण बोलू त्याच्यावर पण. नॉर्मल सांगते, यांची जेव्हा शिफ्टिंग चालू होती लग्नाच्या आधी, यांची, मम्मीची आणि दादांची, लिटरली मम्मीच्या तर दोन बॅग्स आहेत तशा चांगल्या, त्या साड्यांच्या हरवल्या. आणि ज्या आता प्रकारे मम्मी बोलतात ना, माझ्या साड्या तर बेचाऱ्या अशा अ काय चालू होतं नखरे.
अच्छा, मला असं वाटलं मी स्पॉट बॉय आहे, मी माईक पकडून येस मॅम, येस मॅम.
मग तुला स्पॉट बॉय नाही, मी तुझी स्पॉट गर्ल नाही. ठीक आहे, आता आम्हाला भूक लागली खूप, आता जेवू आम्ही. आता ब्लॉग इथे सेंड करतो, कारण की हा फक्त होता शॉपिंगवरचा ब्लॉग, जे की तुम्हाला तुला दाखवायचं होतं आम्ही कुठून शॉपिंग करतो.
हां, इथंच क्लोज करायचा, इथंच क्लोज करायचा.
Then
जायचं नाही आता कपडे घ्यायला मला. चल ना माझ्या व्हिडिओच्या वाहने तुम्हाला बघा डोळे रिस्टॉक म्हणजे
अरे रिस्टॉकच्या नंतर ना आता काहीच नाहीये, काय घेणार आहे
बाई ठीक आहे, रिस्टॉक झाला. Thank you मला एक शर्ट घेतल्याबद्दल.
मी? काय नाही घेतलंय, पेमेंट तिकडेच केलं. म्हणजे मी काल पेमेंट केलं होतं, नाही असं नाही, मग ते मला रिटर्न आलंय परत माझ्या अकाउंटमध्ये. त्यामुळे माझा नवरा असा चांगला आहे,
असं असं भारी असं पेमेंट करायचं आणि पेमेंट केल्याच्यानंतर ते रिटर्न येणार. हा मेसेज कोणाला? आणि मला काहीतरी मेसेज आला, मला असं वाटलं मोबाईल असा टर्न करून पडतो ना ट्रायपॉड, मला वाटलं व्हायब्रेट होऊन पडेल. आता तू कॅमेराकडेच बघत होती ना,
तसा माझा नवरा खूप चांगला आहे. असं असं असं
मस्ती करताय.
काही नाही, मी कॅमेरा कोणाचा मेसेज विसेज नाही आला, नाटकी करतात कामाचं.
आपण याच्यामध्ये
माझा ऍक्च्युली नवरा खूप चांगला आहे. असा नवरा कोणाला भेटेल का की मी शॉपिंगचं पेमेंट केलंय आणि तो मला परत पेमेंट बॅक करतो आज संध्याकाळी न बोलायचाच. I am happy.
अशी कोणाची बायको भेटेल का आधी पेमेंट केल्याच्या नंतर डोळे दाखवते?
मग तो नवरा झक मारून पेमेंट करतो.
सगळ्याच सगळ्याच बायका अशा असतात. बघा, मी तुला कालपासून एकदा पण नाही बोलले.
<laughs> वाच. तर
सो येस, ऍक्च्युली आमची मम्मी आली होती घरात आता.
त्यांनी हा राडा बघून की घाबरली, ओरडली, चार पाच शिव्या घातल्या, Sakshi च्या झिंजम पडल्या.
असं काय नाही झालं. काही बोलतात बिनकामाचं.
ठीक आहे, चलो. तो आम्ही आमचा व्हिडिओ आता आहे ना, आता इथे एंड करतो, कारण आहे ना आमच्या घरचे आता येण्याचा टाइम झाला आहे आणि सगळ्यांना आमचं तुम्हाला माहीत नाही, आम्ही किती राडा घातला, डब्यावर डब्बा आणि भरपूर गोष्ट मागं लाईट पुन्हा असे इकडे या गोष्टी.
कारण की आमच्याकडे सध्या बडावाला ट्रायपॉड नाही.
आणि हां, आणि इथून याच ही जी सीडी, इथून लोकांना वरती जायचं असतं वरच्या रूममध्ये, त्या सीडीमध्ये आम्ही भरपूर अशा गोष्टी ठेवल्या आहेत जे आम्हाला असं नाही पाहिजे या मागे दिसायला तुम्हाला लोकांना. सो अनफिल्टर्ड ब्लॉगमध्ये मी सगळं सांगून टाकतो.
जास्त सन फिल्टर नाही झालं काय? काय मग काढलंच कशाला? तू ठेवायचं ना असंच सगळं. काय यार माणूस.
So keep like.
यार नाही नाही.
छत्री पण टाकून दिले.
चलो गाईस, सो येस, आमचा हा झुडिओचा छोटासा असा ब्लॉग होता.
हम्म.
आम्ही शॉपिंग केली म्हणून आम्ही करावा. खूप दिवसातून ऍक्च्युली ब्लॉग करत होतो, तर आम्हाला एक छानशी आयडिया भेटली, तर आम्ही त्याच्यामुळे ह्याच्यावर ब्लॉग केला.
हम्म. हम्म.
आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयाच. तोपर्यंत
असं मध्ये येऊन बोलूया, हे बरं वाटेल.
like, share
Subscribe.
and comment and stay tuned for the next vlog.
नवीन वीडियोमध्ये पुन्हा आपण भेटूया. आणि बाकी लोग के लिए मैं वापस अगेन आपको कहना चाहूँगा कि प्लीज़ लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और हमारे साथ जुड़े रहिए नेक्स्ट वीडियो के साथ. बिल्कुल आपको नेक्स्ट वीडियो हिंदी में मिलेगा, जहाँ पे मैं ऐसे आपसे रूबरू वार्तालाप करूँगा और जिसमें आपको सारी चीज़ें हिंदी में बताई जाएगी कि हमारी ज़िंदगी में क्या होता है, क्या नहीं होता है, कैसे होता है और ऐसी सारी चीज़ों पे.
Bye guys, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
नमस्कार.